नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता नवरात्रोत्सव येणार आहे. नवरात्रोत्सव का साजरा केला जातो, तसंच नवरात्रोत्सवात कोणकोणत्या गोष्टींना महत्त्व प्राप्त झालेलं आहे, हे आपण आशुतोष दामले यांच्याकडून समजावून घेणार आहोत. चला तर आता या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, नवरात्रोत्सवाचं महत्त्व हे तुम्ही विशद कराल का?
नमस्कार. नक्कीच आपण चांगला प्रश्न विचारला की नवरात्र या शब्दाचा अर्थ आपण विशद कराल का? तर आपण पहिल्यांदा समजून घेऊ की नवरात्र म्हणजे काय. नवरात्र हा जरी शब्द असला तरी तो आपण साजरा करतो दशमीपर्यंत, 10 दिवसाचा आपण तो दिवस साजरा करतो. नवरात्र आणि 10वा असलेला दिवस म्हणजे विजयादशमीचा दिवस. या 10 दिवसांमध्ये आपण कशाची उपासना करतो? तर आपण आपल्या आराध्य असलेल्या कोणत्याही स्त्री तत्वाची, देवी तत्वाची आपण उपासना करतो. आपल्याला प्रत्येकाला माहिती असेल की आपल्या कुलधर्म कुलाचारामध्ये आपल्याला दोन दैवत असतात, एक पुरुष प्रधान देवता आणि दुसरी स्त्री प्रधान देवता. ही स्त्री प्रधान देवता कशासाठी असते? तर आपल्याला माहिती आहे की या पृथ्वीची निर्मिती किंवा मानवाची निर्मिती किंवा कुठल्याही शक्तीची निर्मिती ही दोन तत्व एकत्र आल्यानंतर त्या गोष्टीतनं नवीन निर्मिती होत असते. आपल्या मानवाच्याच निर्मितीचं स्त्री पुरुष एकत्र यांचे दोन घटक एकत्र आल्यानंतर तिसऱ्या मानवाची निर्मिती होते. तसंच आपल्या कुलदैवतांमध्ये सुद्धा आहे. आपली एक पुरुष प्रधान देवता असते तर तशीच आपली स्त्री प्रधान ही कुलदेवता देखील असते. पुरुष प्रधान देवतेचा आपण कधी ना कधीतरी उपासना करतो, तिला दर्शनाला जात असतो, परंतु स्त्री प्रधान देवतेचा प्रत्येक देवतेचा किंवा प्रत्येक स्त्री प्रधान देवतेचं वेगवेगळं नवरात्र असतं. या नवरात्रांमध्ये त्या स्त्री प्रधान देवतेची आपण विशेष करून उपासना केली पाहिजे. आता या उपासना म्हणजे नक्की काय करायचं आणि नवरात्र म्हणजे काय, आपण हे थोडक्यात जाणून घेऊया. आता आधुनिक काळामध्ये आपल्याला नवरात्राला बराच वेगवेगळ्या गोष्टींचा आयाम प्राप्त झालेला आहे. आपण या नवरात्रांमध्ये बरेच जण उपवास करतो, बरेच जण वेगवेगळ्या प्रकारच्या साधना करतात आणि या साधनांच्या मार्फत या देवतेला प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येकाचे मार्ग वेगवेगळे आहेत, परंतु ध्येय एकच आहे की या 9 दिवसांमध्ये जे काही पृथ्वी ही एक स्त्री प्रधान देवता आहे आणि तिच्यातनं उत्पन्न होणारी ऊर्जा ही कशा प्रकारे आपण साधना करून आपण आत्मसात करून घेऊ, त्या शक्तीचा आपण कसा आपल्यामध्ये संचार करून घेऊ आणि त्या शक्तीचा आपण आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी, आपल्या तत्वासाठी, आपल्या धर्मासाठी तसंच आपल्या समाजासाठी आपण कसा उपयोग करून घेऊ याच्यासाठी प्रत्येक मनुष्य हा प्रयत्नशील असतो.
जसं मी आधी सांगितलं की आपल्या स्त्री प्रधान देवतेचा, विशेष करून स्त्री प्रधान देवतेचा हा उत्सव आहे. आपल्या भारतामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रीला सुद्धा तितकंच पूजनीय महत्व दिलं गेलेलं आहे की तिची आपण विशेष करून पूजा करतो. प्रत्येक देवताला स्वतःची अशी एक पत्नी आहे, ती पत्नी ही त्याची शक्ती आहे. आपल्या समाजाचीच रचना तशी आहे की त्याची पत्नी ही त्याच्या त्या व्यक्तीची किंवा त्या एखाद्या ठिकाणची, त्या शक्तीची प्रेरणादायी असणारी गोष्ट आहे. आपण जसं म्हणतो की शंकरांना पार्वती आहे, विष्णूंना लक्ष्मी आहे, ब्रह्मांना सरस्वती आहे, तशाच प्रत्येक देवतेला एक पत्नी आहे आणि पत्नी ही कायम शक्ती स्वरूपा म्हणून गणली गेलेली आहे. त्या शक्ती स्वरूपाचं पूजन करण्यासाठी या शक्ती स्त्री तत्वाचा आपण या 9 दिवसांमध्ये जागर करतो. मग कोणी आपल्या कुलदेवतेला जातं, कोणी कुलदेवतेला जाऊन ओटी भरतं, कोणी घरामध्ये घट बसवतं. या 9 दिवसांमध्ये घरामध्ये कोणी घट बसवतं. प्रत्येकाची घट बसवण्याची किंवा नवरात्र बसवण्याची पद्धत देखील वेगवेगळी आहे, ती आपण पुढे जाणून घेऊयात. पण नवरात्र या शक्तीची उपासना करण्याचा एक महत्वाचे दिवस आहेत, एक महत्वाचा घटक आहे. आणि या दिवसांमध्ये 9 दिवसांमध्ये आपण जितकी जास्त आपण आपल्या स्त्री तत्वातील देवतेची उपासना करू आणि ती उपासना आपण साध्य करू, तितकीच ती आपल्याला फलदायी ठरते. आपण जसं आता प्रश्न विचारलात की घटस्थापना किंवा या नवरात्रामध्ये घटस्थापनेला आणि उपवासाला कसं महत्व आहे, ते आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. आपण म्हणलं की जसं आपण आधी पाहिलं की नवरात्रांमध्ये स्त्री तत्वाची आणि शक्तीची जी पूजा केली जाते ती वेगवेगळ्या मार्गांमध्ये केली जाते. काही ठिकाणी ज्या ठिकाणी देवीची मूर्ती स्थापित आहे त्या ठिकाणी सुद्धा घट बसवले जातात, घटाची देखील पूजा केली जाते आणि त्या देवीची सुद्धा जे काही जागृत स्थान आहे त्या जागृत स्थानाची त्या देवीची सुद्धा पूजा केली जाते. काही घरांमध्ये घटाची संकल्पना नाही, काही ठिकाणी देवीचे जे स्वरूप आहे त्याच्यावरच फुलाची माळ, विड्याच्या पानाची माळ किंवा तिळाच्या फुलांची माळ, झेंडूच्या फुलांची माळ अशी लावून त्या देवीची आराधना केली जाते. काही ठिकाणी देवी सुद्धा बसवत नाहीत, काही ठिकाणी घटही बसवत नाहीत, पण कायमस्वरूपी आपल्या दैनंदिन पूजेत असलेली देवीच्या शेजारी एक नंदादीप कायम चालू ठेवून त्याची पूजा केली जाते. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचा हा नवरात्र सण उत्सव या देवी तत्वाची आराधना करण्यासाठीचा सांगितलेला आहे.
आता आपण पाहूयात की घट म्हणजे काय. आपण प्रत्येकाच्या घरी, जसं आधी म्हणलं की प्रत्येकाच्या घरी घट बसवत नाहीत, परंतु ज्याच्या घरी घटस्थापना होते त्या ठिकाणी काय केलं जातं, जर आपण कधी जाणीवपूर्वक बघितलं असेल किंवा निरीक्षण करून बघितलं असेल तर घट म्हणजे काय, तर एक मातीचा मडका असतो. त्या घटामध्ये आपण त्याला कलश म्हणूया. जो मातीचा कलश असतो त्या कलशामध्ये पाणी भरलं जातं. ते एका खाली मातीचा थोडासा त्याला बेस ठेवून खालच्या बाजूला थोडासा देऊन त्या मातीवर तो कलश स्थापन केला जातो आणि त्याच्यावरती 9 दिवस देवीची साधना केली जाते, देवीची पूजा केली जाते. आपण घट जर निरीक्षण करून पाहिला तर हे घट कशाचे बरं असतात किंवा हे घट स्थापन कसे केले जातात, कशासाठी केले जातात, तर आपण जर निरीक्षण करून पुन्हा एकदा पाहायला सांगतो की आपण जी खाली जेव्हा माती पसरतो किंवा माती ठेवतो तत्पूर्वी बऱ्याच जणांकडे एक छोटासा बांबूचा एक छोटासा असा पात्र घेतलं जातं, बांबूचं पात्र घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये घट बसवले जातात. आता बांबूचंच का? बऱ्याच ठिकाणी लोकांचा हा प्रश्न असतो, आता आधुनिक काळामध्ये बांबूमध्येच का बसवायचं, आम्ही प्लास्टिकच्या याच्यामध्ये बसवलं तर चालणार नाही का? परंतु आपला हा जो हिंदू धर्म आहे त्या हिंदू धर्म हा विज्ञानाशी निगडीत असलेला किंवा आपल्या पर्यावरणाशी निगडीत असलेला धर्म आहे आणि त्यातनं जी काही उपासना पद्धती आलेली आहे ती हा निसर्गाशीच समतोल साधण्यासाठीचा एक केलेला उपाय किंवा त्याचीच केलेली साधना, पर्यायाने म्हणायला गेलं तर निसर्ग देवतेची केलेली साधना, स्त्री तत्वाची केलेली साधना याच्यासाठीच आपल्याला सांगितलेलं आहे. तर बांबूचाच का घ्यायची, बांबूची दुरडी का घ्यायची, तर त्या दुरडीचं एक महत्व असं आहे की बांबू हे गवत प्रजातीय एक वनस्पती आहे. ती एका ठिकाणी लावल्यानंतर तिच्या मुळातनं दुसरं बांबूचं झाड उभं राहतं, तिसरं बांबूचं झाड उभं राहतं आणि असं करत करत मोठ्याच्या मोठं एक बांबूचं वन तयार होतं. आपल्या संस्कृतामध्ये किंवा आपल्या पूजाविधीमध्ये बांबूला किंवा बांबूच्या जे काही आपण कधी सूप तयार करतो त्या सुपाला सुद्धा वंशपात्र असं म्हणलं गेलेलं आहे. कारण बांबू हे त्याच्या मुळातनं, त्याचं मूळ सोडत नाही, त्याच्या मुळातनं ही दुसरी निर्मिती करतं आणि एक मोठं आपला परिवार तयार करतं. तशाच पद्धतीचं आपल्याला याच्यातनं एक सांगणं होतं की तुम्ही बांबू प्रमाणे राहा, की तुम्ही तुमचं मूळ सोडू नका आणि त्याच्यातनं नवनिर्मिती करा. म्हणूनच आपण कधीही झालं तरी आपण इतर कुठल्याही पात्रांमध्ये घटस्थापना करू नये. आपल्याला जेवढं शक्य असेल, आपल्याकडे आजूबाजूला नसेल उपलब्ध तर हरकत नाही, पण ज्यांच्याकडे घट बसवण्याची पद्धत आहे त्यांनी बांबूच्या त्या पात्रामध्येच घट बसवावे.
आता घट बसवतानातला त्यातला दुसरा घटक म्हणजे माती. आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे की मातीतनं सुद्धा नवनिर्मिती केली जाते. आपल्या घरामध्ये येणारं धन, धान्य, फळ, भाजीपाला हा कुठनं येतो तर त्या मातीतनच येतो. आधी जसं सांगितलं की मुळाशी एकनिष्ठ राहा किंवा मुळाशी जोडून राहा, तसंच आपण प्रत्येक जण म्हणतो की मातीशी जोडून राहा, तशाच प्रकारचा हा प्रकार आहे. पृथ्वी ही सुद्धा आपण माता मानलेली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पृथ्वीला सुद्धा पृथ्वीला माता मानलेलं आहे आणि त्या मातेचा एक घटक हा आपण आपल्या घरामध्ये स्थापन करायचा असतो, म्हणून ती माती तिथे वापरली जाते. आणि माती ही पृथ्वी तत्वाचं असलेला एक महत्वाचा घटक आहे आणि ते तत्व आपल्या घरामध्ये घटस्थापनेच्या वेळेला वापरावं म्हणून तिथे माती सांगितली आहे. त्याच्या आजूबाजूला आपण बऱ्याच वेळेला धान्य पेरतो. आपल्याला आता माहितीये की नुकताच पावसाळा झालेला असतो, नवरात्रीचा दिवस, 9 दिवसाचे दिवस म्हणजे गणपती संपून पुढचे 15 दिवस गेल्यानंतर, पितृ पंधरवड्याचे 15 दिवस गेल्यानंतर नवरात्र चालू होतं. तर त्या काळामध्ये पाऊस एकतर थांबलेला असतो, शेतीची सगळी कामं झालेली असतात किंवा जमीन चांगल्या प्रकारे भिजलेली असते आणि पुन्हा नवनिर्मितीसाठी, नवीन लागवडीसाठी ती तयार झालेली असते. म्हणून ती माती घ्यायची, त्या मातीमध्ये धान्य घालायचं. बहुत ठिकाणी, काही ठिकाणी ज्वारी वापरतात, काही ठिकाणी गहू वापरतात. आपल्या भागामध्ये ज्या धान्याचं बाहुल्य आहे, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये ते घेतलं जातं, केलं जातं, ते धान्य त्या जमिनीमध्ये पुरावं किंवा त्याचं आजूबाजूला ते धान्य टाकावं. म्हणजे या 9 दिवसामध्ये आपण बघितल्यानंतर लक्षात येतं की त्याला छान पालवी फुटलेली असते. म्हणून या माती, त्याच्यानंतर आपण जे बांबूचं एक पात्र घेतलं, त्या पात्रामध्ये आपण माती टाकायची. त्या मातीमध्ये आपल्याकडे जे उपलब्ध आहे ज्वारी, तांदूळ, जे काही शक्य आहे ते त्याच्यामध्ये धान्य पेरायचं, जे त्याच्यातनं पुन्हा नवनिर्मिती होईल. याच सगळ्या गोष्टी आहेत. त्याचा पुढचा घटक म्हणजे काय, तर मातीचं कलश. या मातीच्या कलशामध्ये सुद्धा पुन्हा पृथ्वी तत्व आलं. हे पृथ्वी तत्व या घटकांना एका ठिकाणी जमा करून ठेवतं. पृथ्वीतनं मिळणारी ऊर्जा ही आपल्या प्रत्येकाला, प्रत्येक मनुष्याला, या पृथ्वीवर वावरणाऱ्या प्रत्येक सजीवाला ही प्रेरणादायी आहे. पृथ्वीवर टिकून राहायचं असेल तर प्रत्येकाला स्वतःमध्ये शक्तीचा संचार केला तर आपण पुढे जाऊ शकू. ही प्रेरणा देणारी या पृथ्वीवरचा वावर करणाऱ्या प्रत्येक मनुष्याला पृथ्वी तत्व ही प्रेरणादायी आहे. तरच या तुम्ही पृथ्वीवर टिकून राहाल, तुमच्यात शक्ती संचार झाला पाहिजे. म्हणूनच या ठिकाणी आपण मातीचाच कलश घेतो. काही ठिकाणी तांब्याचा कलश घेतात, काही ठिकाणी चांदीचा कलश घेतात, परंतु शक्यतोवर आपण प्रयत्न केला, आपल्याकडे जर शक्य असेल तर मातीचा कलश वापरण्याची पद्धत आहे.
पुन्हा त्याच्यातच पृथ्वी तत्व आलं, त्याच्यामध्ये आपण पाणी भरतो. प्रत्येकाला आता हा शब्द नवीन नसेल, पाणी हेच जीवन. ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी जीवन हे समृद्ध होतं. त्या ठिकाणी प्रत्येकाच्या शरीरामध्ये शक्तीचा नवसंचार सातत्याने चालू राहतो. नवनिर्मितीला कारण ठरलेलं हे पाणीच आहे. इथे आता जलतत्व आलं. त्या पंचमहाभूतातलं महत्वाचं असलेलं हे जलतत्व आलं आणि त्या कलशामध्ये आपण जलतत्व तिथे भरतो. त्याच्यावर पुन्हा एखादं पात्र ठेवून त्याच्यामध्ये देवीची स्थापना केली जाते. आणि त्या देवीवर आपण जर कधी पाहिलं असेल तर विड्याच्या पानाची माळ किंवा आपल्या घरामध्ये कडकण्या केल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारच्या नैवेद्याचा त्या ठिकाणी 9 ठिकाणी देवीला वरती त्याची माळ सोडली जाते. अशा प्रकारे घटस्थापना करावी. घट म्हणजे मगाशी जसं सांगितलं की हा मातीचा घट किंवा कलश, त्याची स्थापना करायची म्हणजेच ghatasthapana करावी असा या शब्दामागचा उद्देश आहे. आता तो कशासाठी करायचा ते आपण पुढच्या एपिसोडमध्ये पाहू.